चला चला तुम्हाला दाखवतो आम्ही.
लय लांब आहे का
अहो काय ते लांब नाही हे बा हे आपले एक दोन तीन हे लाईनच आहे.
हं. असं का हा.
मग
पण पैसे कमी नाही घेणार हा फक्त पाच हजार म- महिना आणि पोटाला जेवण अं, एक टाईम एक पुडी तंबाखूची
मग किती घेणार आहे? पाच हजार रुपये बी द्यायची.
हां
दोन टाइम जेवण बी.
हा
नाही तीन टाईम
तीन टाइम
तीन टाइम बया तीन टाइम जर
हो हं.
हे बा
खायचं म्हणलं तर किती जाईल
हं.
एक दोन तीन ही लाईनच आहे पक्की आपली.
हा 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 पण प- हं.
हा? एवढी लाईन धरायची. आणि हे बा आंबे सगळे एक खाली जरी पडलेला आंबा आम्हाला घरपर्यंत आला पाहिजे.
असं का
हा.
हम्म.
खाली पडलेला ना हं.
हा म्हणजे कोणी तोडलाच नाही पाहिजे असं
खाली कोणी पडलं.
हा हा
राखण करायचं.
असं ना
हा.
हम्म.
नाही नाही आपण आहे ना राखणी घेतली म्हणजे परफेक्ट
हा.
आणि कोणी येतंय जातंय सगळं लक्ष ठेवा
जाते सगळं लक्ष
कारण आहे ना हे बा लहान लहान येत्या आणि मोठ्या त्या हे बा
हा मग आता वॉचमॅन की करायची म्हणलं
आता जॉब चाल निवांत.
हे असे तोडू तोडून येत्या फेकून देता खालीच.
हे अशी पोरं तशी
हा?
बरोबर हो
टाकली ते आंब
एवढं सगळं तुम्हाला आहे ना हे राखण करायचंय.
हं. असं का
हा.
हम्म इथून तिथून सगळं तिथे ही- ती परत बघून या जरा फिरून या एका ठिकाणी बसून राहील
पण
आता काय ब नाही आता नंतर फिरा इकडे या. आम्ही नीट समजून सांगतो इकडे या.
बर हं.
आधी सांगा त्यांना समजून आणि मग नंतर जाऊन येऊ द्या चक्कर टाकून
हा. हे बा सगळं राखण तुम्ही पाहायचं. हा?
चालेल हं.
जेवायला खायला देऊ पण पैसे थोडे कमी करायचे होते.
हं. पण मग आता ह्या महागाईच्या मानानं आणि परफेक्ट काम करणार आहे मी हो
नाही नाही पाच हजार म्हणजे लयच वाटते ते काय असं म्हाताऱ्या माणसाला काम होणार आहे
हा?
हा
काय असं बघणार आहे सांग मला हित नवी जाऊन होणार नाही.
बरं हे बा पाच हजार
म्हातारा माणूस आहे
लक्ष ठेवणार ना पण बाबा चांगलं
देऊ.
हं?
लक्ष ठेवणार ना
नाही नाही एक कैरीचं काय पण झाडाचं पान
एवढे झाड
एक आंबा सुद्धा हलता
सुद्धा जाऊन देणार नाही तर
हा
कामा नाही
हो
लक्ष इकडे जाऊन
हा
डोळ्यात तेल घालून.
देऊ नका इकडे चोरले इथं
हं.
हम्म
चालेल
हा
पहा मग. आता ना काम म्हणजे काम करायचं. परत
आणि जेवण आणताना आहे ना मला भाजीमध्ये जास्त मिरची नको आहे हा
बर
हा असं काय?
हा तिखट नको आहे आता
तिखट नाही.
बर
हो वयामानानं आपल्याला सहन नाही होत हा
हा वयामानाने बा. बरं बरं बरं
असेल असेल बरोबर आहे
हं, बरं
हो
पचत नसेल
हं.
हो एखादी भाकर काठाला कच्ची असली तरी चालेल पण अं, तिखट नाही चालत हं.
बर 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 चालतंय
नाही खायला प्यायला येळावरच धुवू पण काय आहे, आमचं
आता कशाचा मिरचाचा ठेचा दिला पाहिजे खायला
नाही खायला मला दोन तीन टाइम लागतो पण प्यायला बाकी संध्याकाळी नाईन्टी लागते
राखण एकदम असं. म्हणजे हे बी लागत का?
आता ही पण द्यायचं वय आणखी त्याला आणि शे दोनशे घालवायचं वय.
मग आता दिवसभर डोळ्यात तेल घालून जपायचंय मला दे- राखणी
आता डोळ्यात
हे बा
करायची हं.
तेल घालताय का काय करताय ते आंब्यावर कळेल की
ते तुमच्या पगारात तुमचं तुम्ही पाहायचं. हे काय आमचे काम नाही आणून द्यायची. आमचे हे बा त्या बाईचा नवरा वेगळ्या कामाला या बाईचा
नाही आणून नका देऊ पण पैसे तर द्याल ना
मला
नवरा माझ्या. आमचे माणसं घरी राहत नाही म्हणून राखायला माणूस तुलाय.
तिथे तीन झाड आहेत ना तिघींची तीन झाड आहेत ती
म्हणजे तुम्हाला पगारही द्यायचा जेवणही द्यायचं आणि हे बी द्यायचं.
लय आंबा आले इकडं बघायला पाहिजे नीट माहिती आहे का
मग ते सोपं आहे हं.
नाही नाही बाई, आम्ही का दुकानाने जायचं काय?
नाही नाही फक्त पैसे द्यायचे
हा ते तुमच्या पगारात तुम्ही पा तुम्ही रोज घ्या त्या आधी साड घ्या नाही तर काही करा.
हं.
कसं बी घ्या.
ते नका सांगू आम्हाला. तीन टाइम भाकर इकडं येईल.
हम्म.
कारण संध्याकाळी ती जर घेतली ना मग अं, कसून झोप होती नि
हा.
मग राखण कसं करायचं बाबा तुम्ही
बाबा दिवसभर करायचंय ना
रात्रीचं कोण आंबे पाडी
अगं दिवसाकात जाऊ. तिकडे रात्रीचं कोण
हा
आ, रात्रीचे चोर येतात.
बघणार आहे
नाही नाही रात्रीचं कोण आंबा पाडीत नाही
नाही रात्रीचं कोण येईल मारायला
कोण येणार एवढ्या अंधारात जाऊ दे
रात्री कोणी नाही येत.
हा
त्या दिवसातच चांगलं रात्री
बरं बर चालेल ना तसं पाच हजार द्यायचे आणि तीन टाइम जेवण ते प्यायचं बियचं काय आहे ना ते ते तुम्ही तुम्ही
हो हो जेवण हं.
ते तुमचं तुम्ही बघा काय असेल
पाहायचं बाय ते आम्ही नाही अहो देऊ ना फुकट करणार आहे का म्हाताऱ्या माणसाकडून काय फुकट करणार आम्ही
हा पण पैसे तर देणार ना तुम्ही नाही
कशाला फुकट करतोय कोण
काय बाय येऊ का मग आता आम्ही हो.
हो हो पण एक काम करा मला संध्याकाळी ॲडव्हान्स पाहिजे हं.
ये बा आता ये बा हा
हा बरं बघा इथे ॲडव्हान्स
लगेच
मग संध्याकाळी हां थोडे थोडे
बघा की काहीतरी ॲडव्हान्स हो म्हणा की जाऊ दे हो म्हणा
पाचशे रुपये देऊ
हा जो पाचशे सहाशे बस
तोपर्यंत
डायरेक्ट ही तारीख ते ती तारीख पुढचे
हं.
चालेल चालेल हो
हा
हो म्हणा चल चला
चालेल हो बिंदास मी आता चक्कर मारतो
जाऊ का मग आता आम्ही चक्कर
जावा जावा
हो चालेल हो हो
मारा नीट पा काय काय नाही बरं झालं.
काय बाई बरं झालं.
पैसे बाकी आता भरपूर मिळतील आपल्याला बी मजा करायला काय हरकत नाही पण राखणी काटकोरपणे करायला पाहिजे बाकी हा कायला या झाडाला तर कैऱ्या नाही आहे, यांना भरपूर आहे पण जाऊ द्या आपल्याला राखणी करायची ब- बाकीचं काही नाही बसतो जरासक
राम राम
राम राम राम राम राम राम
कुठले पाहुणे कुठले पाहुणे म्हणलो
हा मी लांबचा आहे तिकडचा पण कंपाला आलतो हा हे र- याची आहे ना राखणदारी भेटली
हां हां मग भेटलं का हं. नाही तर आपलं काय काम होतं पण मग आता भेटले काम
नाही नाही आता आता दोन महिने ना हे आंबे संपेपर्यंत आपल्याला काम भेटले हा
नाही ये- नसतं तर आपलं काय काम होतं म्हणा पण मग बरं उपटायचं होतं आपल्याला उपटायचं काम होतं
काच हा अरे बाबा मला काय उपटत आहे आता मी उपटायचं काम नाही करीत फक्त राखणदारी हा
नाही ग- मालातलं बघ ते गवाळ गवाळ उपटायचं बाकी काय
गबाळ उपटायचं मी उपटा उपटणारा माणूस नाहीये मी फक्त राखणदारी करणार आहे
हां नाही मग के- केवढं ठरवलं हां
पाच हजाराला दोन तीन टाइम जेवण एक तंबाखूची पुडी आणि संध्याकाळी नाईन्टी काय भाऊ ए
एखादा आंबा दे ना खायला आपल्याला आंबा दे ना खायला एखादा तो?
मा पगारातून पैसे कटवतील <coughs> मोजेले
हा त्यांनी का मोजेल राहते का आंबे मी काय म्हणतो तुला नाईटी बिंटी ते जाईल मला दोन चार आंबे देते खायला
नको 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 भाऊ अरे इमानदारीची इमानदारी नको तुझ्याकडून नाईन्टी नको फायन्टी नको काहीच नको आणि तू आज आला ना उद्यापासून ह्या लाईनीत येऊ सुद्धा नको
नाही तर राहिले मग काय नाही तर राहिले मला काय
हा? नाही नाही म्हणजे कसं भाऊ माझं पोट भरायचं काम आहे ते हा?
नाही चांगलं चांगलं नाही ते काय चांगली इमानदारी नोकरी करा चोऱ्या माऱ्या करू कोणतं बरं झाले कोणते कोणी सोन्याच्या घरात कौलं चढवलं चोऱ्या चोऱ्या करा लोक लय नालायक बाबा
असं लय नालायक म्हणजे त्यांच्यासारखा माणूस मूर्ख नालायक चोरटा दरोड्या एकही नाही
नालायक नालायक आणि आमच्या गावात दोन चार जण आहे ना लय चोरटे त्यांना ध्यान ठेवायचं
ना असं असं का
हा ते लय चोरटे ना तुम्हाला इकडे इकडे दारूवर पाजून आंबे चोरतो आंब्याला बावले आता चालू वर्ष
अं, खरं लय भाव आहे भाऊ कैरीला सुद्धा भाव आहे पिकल्यावर तर लय येतो पण अं, अरे काय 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 करता माहिती आहे का ते एकदा ते तिकडच्या तालुक्यात ना दरेल होती ना वाचमेन की त्याचे तू चार पाच जण यायचे मग दोघ जण माशी बोलायचे आणि बाकीचे ते अंगून चोऱ्या करायचे हं?
मग हा. हा. हा, हा. नाही नाही ते काही लोक नालायक लोक
तसे मी आहे ना माझ्या हातीत कोणाला येऊन देत नाही पण अं, का रे भाऊ अं, तुझ्या संग कोणी नाही ना दुसरं
नाही नाही मग मी काय चोरटा बापटा नाही मग मी सज्जन माणूस आहे सज्जन म्हणजे आप आपल्या ते सवय नाही पण लागलं ना मी खाली पडेल खाईन पण ते वर त्याला हात लावणार नाही हा म्हणजे ते काय रे
सुजेले हा हा मग हं. खाली पडेल हा हा तर तरी पण इथं आहे ना इथं खाली पडेल सुद्धा हात लावायचा नाही बरं मी काय म्हणतो मी जरा टॉयलेटला जाऊन येतो हा तर हा
हा. हा का मी काय म्हणतो? इकडे जवळ जाल का जवळच जात नाही लावू का
हा? नाही नाही इथं बाजूला बसतो ना हा
हा मग या जाऊ लवकर मी बस होतो ना
हा बस बस तंबाखू बिंबाखू खाय हा कुठं नाही नाही मला टॉयलेटला हागायला जायचंय हा
हा या इकडे या ना इकडे या इकडे जावा जवळ हा जा या हो या ना या पटकन जाऊ ना तो मी इकडे बसतो राखण करतो मी जाऊ राखण
अ- अरे भाऊ तिकडे नको ना बसू इकडेच बस ना हा?
हा इकडे इकडे बसतो ना इकडे कसं आहे एखादा आंबा आंबा तोडून ना नको संशय आपण आपल्याला लांब निघून जावा
अरे पण मग इकडं नाही आंबे ते आंबे तिकडेच आहे तिकडेच चालला तू
जाय बा नको डोकं खाऊ ये पटकन नाही नाही मला काय काय नाही का तुम्हाला नेऊ घालून चला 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 नेऊ घाल चला
अरे नको भाऊ म, माझा पोटा पाण्याचा अं, विषय हा नको नको अरे मला हागायचं इथं ए ए ए ए ए ए, का रे अरे मी काय म्हणतो तुझ्या कैऱ्या तोडू नको ना बाबा पो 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 तुझ्याकडं
ए, ते पिकलं का काय पाहत पिकलं का काय पाहत पिकले का काय पाहत नाही नाही काय ते काय ते काय ये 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 सांडे सुरला पटकन हो वा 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 ये पटकन सांडे सुर थोडं लांब जाईल लोक मग येईल ते फिरत आहे.
असं का खातील का ते?
झालं गड्या काम
काय नाही कोण आहे कोण आहे हा कोणी पाहुणे
झालं पाहुणे येत मी गावावरून आले नाही अ, ते रामराव पाटील कुठं राहते रामराव पाटील हं?
कोण आहे गावून आले इथं काय करते आमच्या रामराव पाटील नाही इथं नाही इथं नाही राहत कोणी
पाहुणे इथं कोण कोण
नाही का मग कोण आहे असं रामराव पाटील
नाही माग काय
माग काय माग तरी काय बघ
हं.
काय
बघ तरी माग काय
बघू काय
को- मग कुठं काय
काय अहो, अगो बाई, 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 बाई.
बाय बाय बाय
अगं,
ऐका बाई ऐका
काय काय
ए बाबा ए बाबा थांब. म्हणजे आणि आ- हे आपण आपण
जर का बाई हा
धर, धर.
बाबा ठेवला इकडं तो
हा
हा, बाबा कुठे गेले
बाबा कुठे गेला म्हातारा
अहो म्हातारा कुठे
हा
म्हणजे
गेला ते
कुठे गेले हे किती झालं झालं इथं कुठं हा
खिशात घालितो बाबा आमच्या कैऱ्या खिशात घालितो ए, कैरी
ती कैरी घे
हा हे बघ हे धर धर धर
घे कैरी घे कैरी घे
कैरी घे दे इकडे दे इकडे
हा कुठे गेलं हे बाता?
म्हणजे तू रोज चोरीतो म्हणून
हा
नाही रो- रोज नाही
हं.
अगं फांद्या तोडून
बाया अगो बाय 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 कवळे काचे काय रे तोडून घेतल्या का बाय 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 किती नुकसान आहे ग बाई दाखव खिशी दाखव तुझी
बघ बाया बघ बाई तिकडचं का इकडचं तोडलं काय माहिती आता आता ते म्हातार कुठे गेलं या हा
हेच आंबे तोडले सगळे काहीच ठेवलं नाही
इकडे काय रे तोडायला आला
नाही ना मग क- काही थोडे नाही आलं
काढलं या
मग काय
अ, तो बाबा होता ना बाबा तो बाबा मा- मला म्हण नाही खालतो मला
हा
कुठे
कुठं गेला बाई
काय माहिती बाई ते म्हातार कुठे गेलं
दिसत झाले
अ, तो मला म्हणत होता, रो रोज येतो ना आम्ही नेत जा मग माय काय चूक आहे मग आता मी जातो तो तो बाबा येईन हम्म, तो बाबा म्हण
रोज नाही बाबा म्हणे असो ए बाबा गमेडा
विसरू द्या आम्हाला म्हातारा म्हाताराला बघावं तरी
हम्म.
ठेव दे काय रे ठेव
हम्म.
बघू
ओ बाबा
ठेव अगं बाय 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 बाय
हम्म.
अगो बाय बाय बाय
हा
तो गेला हा गाया
हा
ओ बाबा
हा गायला गेला हा गायला
बाई बाई म्हणजे
ते काय आलं म्हातार
सण हे पोट दुखायला लागलं माझं तर मी संडासला गेलतो
काय आता म्हाताराची कमाल झाली बाया
बाबा
हा
अरे हे तर आंबे चोरून न्यायला
अहो याने कवडे काय रे
ही
लागले ना
तोडले ना
बघा ही काय केलंय ही किती तोड तोडलेत काय रे बघा
मग आता पोट दुखून आलं माझं माझ्याशी चांगला बोलला मग मला म्हणतो अं, लोकांना ध्यान ठेव बरं का लय लोक चोर आहेत
हा
बघितलं का
हा
आणि तू चोर आहे का रे
कोण
म्हणजे चोर तो चोराने शिरजोर
तू
नाही
का
हा
ये म्हणले तुला मग खाल नाही माझं माय काय चूक आहे
म्हणजे शिरजोरपणा तू करू राहिला
काय काय
हम्म
बाबा
मला म्हणा मला नाईन्टी बिंटी पाहिजे जाय आणि तुला रोज आंबे खाल नाही जाय माय काय चूक आहे
ए.
काय हो बाबा काय म्हणते ती
नाही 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 मी-
ब- बाबा आम्हाला स्वतः पाडून दिले आंबे स्वतः पाडून दिले
नाही नाही बाबाने हात जोडले बाबा म्हणणारच नाही बाबा इमानदार म्हातारा माणूस
वयस्कर आहे म्हातारा नाही तसं बोला हा
तू चोर आहे तू चोर आहे तू तू
नाही तुम्ही अ, चो- चोर अ, चो- चो-
ठोका ठोका याला ठोका ठोका
तू
नाही नाही ठोका
ठोका
तू ये ना
चोऱ्या करून कोणी मग बंगले बांधले चोऱ्या करून कोणी बंगले बांधले
हा आंब्याची चोरी करून
अरे मग
आंबे कसे आले तुमच्या खिशात
तर करून कसं आहे हा
मग तू हे
ना हातात ना कसं काय येतं
आणि माग माग लपवली ते आंब
काय अजून आंबे आहे त्याच्याकडं हा
लपवले
आपल्याला बघितली का हात केला माग
का रे ऐ
ठोका त्याला चांगला
हम्म.
ठोका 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 ए, धरा धरा ए, धरा.
ए बाबा
हा ना हा ना या बायला लाव
अहो, धर, धर, धर. धर, धर, धर.
पळाला पा बरं तो चोर हा
बाबा काय त्याच्याशी गोड गोड बोलायचं असं
अहो, काय हा
बाबा गोड गोड बोललोच नाही मी हा
बघितलं का हा
केवढी नुकसान आहे बा फार कवळे काचे आंबे तोडून ठेवले त्याने
किती नेले
बघ बाया
कोण ओळखीच आहे का काय तो
अरे बाबा मी काही इथला आहे का
लागायला लागलाय काय
हा?
इकडचे लोक माझ्या कसे काय ओळखीचे मी दुसऱ्या जिल्ह्यातला माणूस हा माझे
ग करायचं काय म्हातारा ठेवून काय उपयोग आहे काय त्याला काय रा काही रा
किती बाया लाडे गुडे
पण मग आता तुम्हाला सांगितलं होतं मला तिखट भाजी देऊ नका त्या तिखट भाजीनं मला त्रास व्हायला लागला ना
आंब्याची राखण करायला ठेवलं सगळी नुकसान करून ठेवलं काय आता हे तिखट
अहो
हा
भाजी तर कारण दावलंय हा
पण आता या म्हाताऱ्याला ठेवावा का नाही
हं. ठेवा ना हा
आता पगार तर कसा द्यायचा नुकसान
हा?
हे असं जायला लागले सगळे सारखे आंबे जायला लागले
झालं किती हा
ते गेलं पळून
काय ठेवायचे
आपण नुकसान कितीचं झालं
अजून एक आणि तेव्हा कसं पाहत आहे ते तिडून अजून यायला यायला बसले इथं
हम्म
नाही आता येऊनच देणार नाही नाही
हा? अरे देवा
आता येऊन देणार नाही पण ह्याचं काय करायचं आता
आता जाऊ द्या जातच झालेलं नुकसान आहे हे दगड फेकितो का रे हा?
हा हे काय करायचं आता
तो पळू राहिला त्याला दगड मारितो
वा, अजून दगड हाणतो का काय
दगड मोडतोय बाई आपल्यालाच लागायचं दगड
मी यायला मोडतो हा
हा सगळं आंबा ना आंबा पाडलं
तू आता इकडे तुला ठोकीतेच बाबा चांगली
काय करायचं ग आता
नाही आता जर ते ह्या रस्त्यानं येताना जरी पाहिलं ना त्याला हाणेल मी
बा बरं
कुठला होता बाबा तू कुठला होता
आता कशाची राखण करताय बघितली की राखण काय केली हा?
तर मला काय माहित बाबा त्याची आणि माझी कसली ओळख आली नाही हा
बरं जाऊन दे आता आता त्याला इकडे फिरकू बी देऊ नका
बिलकुल ये- त्याला तिकडे तोंड करून नेलं ना
आता इथून जागेवर हलू बी नका
आणि ते पोट बीट दुखत त्याला गोळी बिळी घ्या जराशी
आता हे आंब्याचं करायचं काय कुठल्या हातात घे तुला दोन
हा गोळी नाही. संध्याकाळी ना मी गावठी घेतो गावठी
घालूया का
हो आता लोणचंच घालायला लागेल तर काय करायचं
बरं मी गोळी देते
हा.
अगं इथं खराब झाले
संध्याकाळी पाठवून
हो हो हो
कच्चच आहे
जे टाकून आता किती नुकसान झालं आता ह्याचं लोणचं
चालेल.
कवळे काची काय
करायला लाग
जाऊ का मग आता आम्ही
उपयोग
हो तुम्ही जा पण अं, मला जेवण आहे ना अं, हं.
चल.
बाबा तुम्ही नीट नाही लक्ष दिलं ना तर आम्ही ठेवणार नाही तुम्हाला हा
आता राहू द्या एक दिवस खायचं राहू द्या पोट दुखतंय म्हणलं कशाला खायला पाहिजे
हं. माझं पोट दुखतंय
एक काम करते मुगाची खिचडी देते आता आणि मग गोळी खा
हम्म
हं.
आराम पडल
हो
एका ठिकाणी बसा म्हणा
हा. या असे जर घडी घडी जायला लागले तर आम्हाला बी परवडायचं आणि अख्खा आंबा वाहून जाईल कोणी ना कोणी
नाही नाही माझ्या आजाराचा फक्त बंदोबस्त करा.
चला बघूया काय
हा हा
हं, या हो हो.
आता त्यांना गोळी बिळी काहीतरी द्यायला पाहिजे. आणि ती डाळ खिचडी असेल ना ती पाठवून दे.
हं.
आता खिचडी देते फिक्की हा आता नीट लक्ष द्या
चालेल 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 हा आणि वरून आहे ना एखादा अर्धा एक तांब्या मला दूध बी पाठवून द्या हं.
अहो जुलाब होते न आता कुठं दूध पिता त्याच्या जुलाबाला कोणी दूध मागत का?
नाही
नाही दूध बीध नाही प्यायचं खिचडीवर तूप टाकते.
आणि असं आहे का?
हा.
मग तूप जर नाही भेटलं ना तर मग अं, आमटी आमटी.
ओ ताय चला
अहो फिक्क खावा. आली आली.
बरं बरं.
हा
हां
म्हाताऱ्याला म्हणावं तेवढं लक्ष नीट ठेवा.
आता तो आला ना चांगलं ठोका त्याला.
नाही नाही आता आल्यावर तो जगून जाणार नाही मग आता ना हा बसतो त्याला म्हणा तू आता येऊनच पाय हा तो काम करेल का रट्ट्यामध्ये आता ये तू पाय कशी काठी.